नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर सकाळचे सात वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूबमध्ये सर्वांचं हा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज सकाळ म्हणजे या पंचवीस नोव्हेंबरपासून तर आजपर्यंत धुईचं प्रमाण खूपच आहे आणि या धुईच्या पासून जे काही आपण सध्या पिकं आपल्या शेतामध्ये लागवड केलेली आहेत, उगवून आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वेलवर्गीय जे पिकं आहेत तसेच गहू या पिकांना या धुईपासून खूपच अडचणी निर्माण होतात. म्हणजे जर वेलवर्गीय पीक जर विचार केला असेल तर या आपण ज्या या शेतामध्ये उपलब्ध उपस्थित आहोत, हा प्लॉट टिंडा इथं लागवड झालेली आहे, जवळपास महिन्याचं पीक झालेलं आहे आणि याला कुठं मोठं फुलं लागत आहेत आणि या फुलाचं या धुळीपासून कसं संरक्षण केलं पाहिजे, आजचा हा विषय याच्यावरतीच आपण उपाय काय करायला पाहिजे. ज्या शेतकऱ्यांनी वेलवर्गीय पिकं लावलेले आहेत, जसं टी टिंडा लावलेला असेल, काकडी लावलेली असेल, तर तसेच वेलवर्गीय पिकामध्ये कारलं, दोडकं ह्या जे वेलवर्गीय संपूर्ण पिकं आहेत यांचं धुळीपासून संरक्षण कसं करता येईल याच्यावरतीच उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या शेता ज्या शेत शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वेलवर पिकांना फुलं लागलेले आहेत, कळ्या लागलेल्या आहेत, त्या बऱ्याचशा या धुईमुळे गळून जातील. तर त्याच्यासाठी एक चांगले बुरशीनाशक आपल्याला घ्यायचे आहे. जसं टुबोकोनाझोल या घटक मी सांगितलं आहे, हा घटक याच्यामध्ये असला पाहिजे. त्यानंतर आपण एक झेड अठ्ठ्याहत्तर म्हणून घेऊ शकतो, ते सुद्धा एक बुरशीनाशक चांगला आहे. त्यानंतर सिंजेंटाचा अमिस्टार टॉपसुद्धा आपण या वेलवर्गीय पिकांवरती धुळीपासून वाचण्यासाठी याचा स्प्रे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, आपण आलटून पालटून असे वेगवेगळे बुरशीनाशकं याच्यावरती दुसऱ्या तिसऱ्या दिवशी स्प्रे करायला पाहिजे. आणि विशेषतः ज्या शेतामध्ये आपण वेलवर पिकांना खूपच फुलं आहेत तिथं आपण सल्फरचा सल्फरयुक्त धूर करायला पाहिजे. सकाळी शेतात येऊन जे जास्त धुईचं प्रमाण जर असेल तर तिथं चार पाच ठिकाणी सल्फर टाकून थोडासा कचरा घेऊन त्याला आपण पेटवून द्यायचा आहे. म्हणजे तो त्या सल्फरमुळे काय होईल, जिथं धुकं जास्त निर्माण झालेलं आहे त्या धुकोण्याला पांगवण्याचं काम हे स हे जो धुक जो आपण धूर करणार आहोत ते तिथं चांगल्या प्रतीचं काम या धुळीपासून आपल्या पिकांना वाचवण्याचं करेल. आणि सोबतच शेतकरी मित्रांनो, जे आपण ज्या जे वेलवर्गीय पिकं आहेत त्याच्यासाठी आपण जे काही पाण्याचं नियोजन आहे, तसंच फवारणीचं नियोजन आहे, ते एक तर द दव संपल्यानंतर म्हणजे सकाळी दव पडलेलं राहतं, ते दव निघाल्यानंतरच त्याची फवारणी आपण घ्यायला पाहिजे आणि पाण्याचं हे अत्यल्प प्रमाण असलं पाहिजे. बऱ्याच ठिकाणी शेतकरी जास्त पाणी देतात आणि पिकांची वाढ होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, ते सुद्धा आपण एक लक्षात घेतलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, ह्या साऱ्या गोष्टीचा विचार आपण करायला या धुक्यापासून वाचवण्यासाठी करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, हा टिंड्याचा प्लॉट आहे, जवळपास एक एकर याचं क्षेत्र आहे. या एक एकर क्षेत्रामध्ये या शेतकऱ्याने जवळपास आता एक महिन्याचं हे पीक झालेलं आहे आणि बरेचसं हे टिंडा आता फुलावर येत आहे. आणि अशा पिकांना धुळीपासून वाचवण्यासाठी मी जे बुरशीनाशक सांगितले आहेत त्याच्यावरती त्याचा स्प्रे घ्यायचा आहे आणि त्याच्यासोबत जर कुठं अळी असेल तर तिथं इमाबॅक्टिनचा आपण उप उप वापर करू शकता. म्हणजे इमाबॅक्टिनच का की फुलामध्ये आपण अतितीव्रतेचं औषध तिथं घ्यायला नको. जिथं अतितीव्रतेचं औषध आपण फुलावरती मारलं तर फुलगळ म्हणजे फुलावर जी मधमाशी यायला पाहिजे ते येणार नाही, त्याचा वास जास्त येईल मधमाशांसाठी, त्यामुळे मधमाशा इथं येणार नाही. आणि कुठल्याही पिकांना मधमाशांचं प्रमाण असणं आवश्यक आहे. मधमाशा नसेल तर तिथं फळाची संख्या ही खूप कमी राहील शेतकरी मित्रांनो. म्हणजे विशेषतः परागीकरणाचा जो विषय आहे तो मधमाशामार्फतच इथं आपल्याला मधमाशाच करू शकतात, त्याच्यामुळे मधमाशाचं प्रमाण आपल्या शेतात असणं फार आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना शेतामध्ये वेलवर्गीय पिकं असतील अशा शेतकऱ्यांनी या गोष्टीचा परिपूर्ण विचार करा आणि कोणाला कुठलीही अडचण जर येत असेल या पिकाबद्दल, टिंडा असेल, टोमॅटो असेल, काकडी असेल, तर तिथं आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूबच्या कमेंटमध्ये विचारू शकता. आणि या यूट्यूब चॅनलला आपण लाईक केलं पाहिजे, शेअर केलं आणि सबस्क्राईब केलं पाहिजे शेतकरी मित्रांनो. आणि विशेषतः पुन्हा हे सांगायचं आहे की इथं जे निळे आणि पिवळे सापळे लागलेले आहेत या शेतामध्ये, तर हे हे आपण जास्त संख्येनं लावायचे आहेत एका शेतामध्ये. जवळपास शंभर दोनशे हे पिवळे निळे चिकट सापळे आपण लावले पाहिजे. या पिवळ्या निळ्या चिकट सापळ्यापासून आपल्या पिकांना जे फुलकिडीचं आहे आणि पांढरी माशी आहे याचं प्रमाण खूप कमी आपल्या शेतामध्ये दिसेल. याला या या जे पिवळे निळे आहेत याचं आपल्याला निरीक्षण करायचं आहे आणि याच्यावर जेवढे जास्त चिपकलेले राहतील, फुलकिडे असो की पांढरी माशी असो, याच्या याचं निरीक्षण करून आपण या किडींसाठी फवारा निश्चितच आपल्या पिकावरती घेतला पाहिजे शेतकरी मित्रांनो. तर हे जे दि नि दिशादर्शक म्हणून आपण हे पिवळे निळे यांना समजू शकतो शेतकरी मित्रांनो. आणि इथं आता जर हा प्लॉट सेटिंगवर आहे, इथं कुठं कुठं फुलं दिसत आहेत, तर याच्यासाठी आपण मक्षिकारीचाही सुद्धा इथं वापर करायला पाहिजे. जिथं मक्षिकारी वापर जर केला नाही तर तिथं फळांना ही जी फळमाशी आहे डंक मारेल आणि तिथं फळाचं फळ हे चांगलं होणार नाही आणि तिथं हे हेंडबेंड होईल, म्हणजे तिथं जर डंक मारला असेल तर ते फळ आपल्याला कामात येणार नाही शेतकरी. म्हणून आपण सर्वप्रथम पिवळे निळीची चिकट सापळे तसंच मक्षिकारीचा इथं ज्यांच्या शेतावर फुलं आलेले आहेत पिकामध्ये तिथं आपण हे निश्चित याचा वापर करायला पाहिजे शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पुन्हा मी आपल्याला सांगू इच्छितो की श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.